मी Prakash Pote, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा wadgaon tandali ते deulgaon sidhhi या रस्त्यावर आलो. या रस्त्याचं आत्ता बी एम टाकण्याचं काम सुरू आहे, परंतु या रस्त्यामध्ये माझे मित्र शहाजी रणसिंग यांनी आम्हाला सांगितलं की चुकीचं काम चालू आहे. आता चुकीचं काम म्हणजे नेमकं काय? त्यावेळेस आम्ही या ठिकाणी हा रस्ता आत्ता पाहायला आलोय, तर अक्षरशः हे काही वेळापूर्वी हे बी एम केलंय, परंतु हे पहा तुम्ही, बी एम एवढं स्लाइड नाही व्हायला पाहिजे. याचा अर्थ या मटेरियलमध्ये डांबर कमी आणि ऑइलचं प्रमाण जादा आहे. अजून एक छोटासा नमुना तुम्हाला दाखवतो. जर मी हे आत्ताच बीएम टाकलंय, त्याच्या मागे आपल्याला ते लगेच पेवर मशीन सुद्धा दिसतंय, तर त्या बीएम वरती गेल्या गेल्या ते बीएम माझ्या पायाला चिटकायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ याचा डांबर आहे. एक छोटास छोटस आपण कसं चेक करू शकतो डांबर, हे तुम्हाला मी याच्यातून दाखवतो. या, मी आता याच्यावर चालतोय, या तुम्ही पण या ना. तर पहा माझ्या बुटांना हे कुठे चिटकलं दिसतंय का तुम्हाला? किंवा मी आता या ठिकाणी या पेवरचे एकदम ताजं मटेरियल टाकलेलं आहे, तर हे कुठंही असं पायाला खडसवा चिटका ना, हे पहा ना, हे असं चिटकून बुटाला यायला हवं.
हाताला सुद्धा चिकटत नाही,
म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी या डांबरामध्ये डांबर कमी आणि पैसे वाचवण्यासाठी किंवा फक्त काळं दिसण्यासाठी या ठिकाणी ऑइलचं प्रमाण जास्त गेलेलं आहे. तसंच नाही याला अजिबात याला म्हणजे हे आता जस्ट खडी आपण याची उचलली तर ही खडी सुद्धा हे डांबर आहे.
हाताला सुद्धा काहीच नाही.
जर याच्यात जर डांबर असेल तर हे कुठेतरी माझ्या हाताला जास्त लागायला पाहिजे ना. हे पहा, या सगळं ऑइलचं प्रमाण काळ सुद्धा कुठे लागलेलं नाही. आणि अजून दुसरं म्हणजे या ठिकाणी पेवरच्या मागे ज्या ठिकाणी आता बीएमचं काम सुरू आहे. या मित्रांनो, या ठिकाणी बीएमचं काम सुरू असताना ज्यावेळेस आता खाली डब्ल्यू बी एम केलेलं आहे, तर डब्ल्यू बी एम वरती जे आपण डांबर मारतो ना, मी मागे देखील सांगितलं होतं की जे डांबर मारतो ते स्प्रेने केलं पाहिजे.
थांब ना, बंद कर ना दोन मिनिटं,
स्प्रेने केल्यावर काय होतं, त्या एअरनी धूळ सुद्धा बाजूला होते आणि डांबर व्यवस्थित आतमध्ये लागलं जातं, म्हणजे व्यवस्थित टॅग होतं.
बंद कर ना दोन मिनिटं.
आणि त्यानंतर जे आपण बीएमचं मटेरियल टाकतो ते व्यवस्थित त्याला चिटकलं जाईल, म्हणजे आपला रस्ता जास्त दिवस टिकल. तर हे कॉन्ट्रॅक्टर लोक म्हणजे अभियंत्यांना घेऊन आपल्याला कसे फसवतात याचं एक उत्तम उदाहरण आहे. या ठिकाणी पहा, हे सगळं जे डांबरीकरण केलं, या तुम्हाला इथे लेअर दिसतील, पूर्ण झाऱ्या झाऱ्याने मटेरियल मारलंय. पाच ते सहा कोटीचा हा रस्ता आहे आणि इथं झाऱ्याने मटेरियल मारून राहिले, झाऱ्याने डांबर मारतात. म्हणजे इथं सुद्धा डांबर कसं कमीत कमी वापरलं जाईल याची पूर्ण काळजी या ठिकाणी मला वाटतं सार्वजनिक बांधकाम सुद्धा विभाग सुद्धा घेतोय, जे या टक्केवारी खाली या ठेकेदारांच्या दबलेले आहेत. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी Ahilyanagar यांना सांगतोय की आपण या अशा कामांकडे लक्ष द्या. याच्यात आपल्या सर्वांचे कष्टाघामाचे पैसे असतात.
वर्षानुवर्ष पैसे पुन्हा या ठिकाणी मिळत नाहीत रस्त्यांना आणि अशा रस्त्यांना पैसे मिळाल्यानंतर रस्ते या स्वरूपाचे केले जातात. तर आता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या कार्यालयावर जाऊन याविषयी जबाब जाब विचारणार आहोत.